नमस्कार मित्रांनो. तर मित्र, खूप दिवसापासून प्रतीक्षेमध्ये असलेला घरकुल लाभार्थ्यांकरिताचा एक महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. तर जे सर्व काही पात्र लाभार्थी आहेत त्या सर्व पात्र लाभार्थ्यांकडून वेळोवेळी घरकुलच्या अनुदानासंदर्भात विचारपूस करण्यात येत होती. कारण तसंच होतं की टीव्हीमध्ये सुद्धा दाखवण्यात आलेलं होतं, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा तसंच काय दाखवण्यात आलेलं होतं आणि यूट्यूबवर सुद्धा बरेचसे व्हिडिओ होते की अनुदान वाढलेलं आहे, अनुदान वाढलेलं आहे, 2 लाख रुपये झालेलं आहे. कारण या अगोदर शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये या अनुदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तफावत होती मित्रांनो. आणि या अनुषंगानेच सन्माननीय माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी विधानसभेमध्ये वेळोवेळी आवाज उठवला होता मित्रांनो, प्रश्नचिन्ह उभे केले होते आणि काही सल्लेसुद्धा दिले होते की एवढ्या पैशामध्ये काय होते, तेवढ्या पैशामध्ये काय होते, निदान एवढं तरी व्हायला पाहिजे, निदान तेवढी रक्कम तरी म्हणजे अनुदान वाढून मिळण्यात यावं, याकरिता बऱ्याच वेळा त्यांच्याकडून मागणी केली गेलेली होती. तर मित्रांनो, ती मागणी शासनाने या अगोदरच मान्य केली होती. एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा त्या संदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आले होते मित्रांनो. परंतु आज जवळपास सर्वसाधारण अनुसूचित जाती जमातीचे सर्वच जेवढ्या काही ज्या योजना आहेत पंतप्रधान आवास योजनेसंदर्भातल्या, त्याकरिता जवळपास 3 शासन निर्णय जारी करण्यात आलेले आहेत मित्रांनो. आणि त्या अनुषंगाने आता जे सर्व पात्र लाभार्थी आहेत पंतप्रधान आवास योजनेचे, त्या सर्वांकरिता राज्य शासनामार्फत वाढीव 50,000 रुपयाचं जे अनुदान आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आता इथून पुढे सर्वच पात्र लाभार्थ्यांना घरकुल आवास योजनेकरिता जवळपास 2,10,000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो, ज्यामध्ये 15,000 रुपये सौर ऊर्जेच्या पॅनलकरिता असणार आहे, जेणेकरून विजेची अडचण येता कामा नये. बाकीचे थेट लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होणार आणि त्यामधले काही मनरेगाच्या माध्यमातून मजुरांकरिता आहेत मित्रांनो, आणि काही जे पैसा आहे ते थेट लाभार्थ्यांना साहित्य खरेदी करण्याकरिता मिळणार आहे मित्रांनो. तर या अगोदर जे लाभार्थ्यांना 1,20,000 रुपये मिळायचे, तर ते 1,20,000 रुपये मिळण्याऐवजी 2,10 मधले फक्त आणि फक्त 15 हे होतील, बाकीचे जे आहेत ते सर्व मजुरांवर जाणार. मनरेगामध्ये 27 ते 28,000 रुपये आणि 12,000 रुपये शौचालयाकरिता मिळणार आणि उर्वरित जी रक्कम आहे मित्रांनो ती सर्व उर्वरित रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT द्वारे थेट आधार संलग्न खात्यावर जमा होणार आहे मित्रांनो. तर मित्र होतो, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट घरकुल लाभार्थ्यांकरिताची. खूप दिवसापासून ते वाट पाहत होते आतुरतेने याची आणि फोनसुद्धा करत होते की आम्हाला कधी मिळणार, वाढीव मिळणार का, आमचं जे आता बसलेलं आहे, आमच्याकडून जे कागदपत्र जमा करून घेण्यात आलेले आहे, तर आम्हाला 1.5 लाखच मिळणार का 1.25 लाखच मिळणार का 2 लाख मिळणार. तर ते आता सर्व पात्र लाभार्थ्यांना इथून पुढे मंजूर होणाऱ्या सर्वांना सुद्धा मित्रांनो 2,10,000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्र, ही होती घरकुल वाढीव अनुदानासंदर्भातली महत्त्वाची माहिती. आशा करतो आपणा सर्वांना ही माहिती आवश्यक आणि मदतीला ठरेल. तर मित्र, ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्यास ही माहिती आवडली असल्यास, महत्त्वपूर्ण वाटली असल्यास नक्कीच माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि इतर सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती, ही अपडेट मिळावी याकरिता सर्वदूर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओसुद्धा शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.